आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. आजचा हा विषय आहे हा थोडा वेगळा आहे नेहमीच्या आपल्या जे मोटिवेशन आणि इन्स्पिरेशन हे विषय असतात किंवा रिलेशनशिपवर आपण बोलतो, ध्येय उद्दिष्ट याच्यापेक्षा थोडा वेगळा आहे, कारण हे ध्येय उद्दिष्ट आयुष्य सुरुवात करणे आणि आयुष्याला आपल्याला हवा तसा शेप देणे याच्या खूप अलीकडची स्टेज आहे जी आपण 10वी आणि 12वी पास करतो. 10वी आणि 12वी पास केलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ नसून त्यांच्या पालकांसाठी आहे. त्यामुळं जे कोणी त्यांचे पालक असाल प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, किंवा आपल्या आसपास कोणी असेल 10वी 12वीचा, आत्ता पास झालेली मुलं असतील किंवा आत्ता 10वी 12वीला असतील, त्यांनी एकदा पाहून घ्या. 10वी आणि 12वी म्हणजे खास करून 10वी हा आपल्या आयुष्याचा खूप मोठा टप्पा आपण मानतो, शैक्षणिक जीवनाचा आणि एकूणच आयुष्याची दिशा याच्यावर ठरते. कारण 10वीला जे मार्क्स पडतात, 10वी नंतर आपल्या साईड्स बदलतात. आपण 3 शाखांपैकी एक शाखेचा विचार करतो, विज्ञान, वाणिज्य किंवा कला, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स यापैकी एक साईड. मी जेव्हा शिकत होतो म्हणजे नाईन्टीजमध्ये एक रूढ अर्थानं गोष्टी होत्या की तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर व्हायचंय, तुम्ही सायन्सला जा, तुम्ही BSc, MSc व्हा, काहीतरी प्रोफेसर वगैरे होऊ शकता. कॉमर्सला तुम्ही गेलं तर CA, ICWA किंवा याच्यापैकी काहीतरी तुम्ही सिलेक्ट करा, नाहीतर बँकेमध्ये जॉब करा, अकाउंटंट, फायनान्स, कुठल्याही गोष्टीमध्ये. आर्ट्स तुम्ही केलं तर तुम्ही डेफिनेटली प्रोफेसर आणि किंवा शिक्षक होणार, प्राध्यापक किंवा शिक्षक होणार. कुठल्याही प्रोफेशनमध्ये कुठलीही गैरगोष्ट नाहीये, पण तेव्हा हे ठोकताळे होते. माझ्यासारखा विद्यार्थी आहे ज्याच्या भाषा पण चांगल्या आहेत, गणित पण चांगलं आहे, त्याला क्रिएट पण करायला आवडतं, अशा विद्यार्थ्याची पंचायत ही व्हायची की मी करू काय नेमकं, कारण माझ्यासाठी तर शिक्षणच अवेलेबल नाहीये. कला शाखेचं शिक्षण म्हणजे कला आपण म्हणतो, ड्रॉइंग, पेंटिंग, तर ते शिक्षण अवेलेबल होतं, पण त्याच्यासाठी त्या परीक्षा पास कराव्या लागत होत्या, आजही लागतात, त्या मी करू शकलो नव्हतो. त्यामुळे बऱ्यापैकी स्केचिंग करून सुद्धा मी त्या शाखेत जाऊ शकत नव्हतो. मग माझ्यासाठी सुदैवानं कोणीतरी भेटलं मला, ज्यांनी मला ॲडव्हर्टायझिंगची माहिती दिली की जे मी करतोय, म्हणजे मी कॉमर्स करून सुद्धा मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये कॉपीरायटर म्हणून जॉईन होऊ शकलो, कुठलंही शिक्षण नसताना. पुढं मी फिल्म मेकिंग केलं. फिल्म मेकिंग केल्यानंतर मी हळूहळू माझं प्रोडक्शन हाऊस सेटअप केलं आणि आता जे काही हा छोटा मोठा स्टुडिओ आहे, पुण्यामध्ये व्यवसाय करतोय. 20 वर्षापूर्वी मी पुण्यात आलो तेव्हा यातलं काहीही नव्हतं, माझं घर नव्हतं, माझं ऑफिस नव्हतं, काही नव्हतं, जे आज 20 वर्षानंतर आहे. यामधलं कुठलंही फॉर्मल ट्रेनिंग माझं झालेलं नाही, मी फक्त BCom आहे.
माझा सांगायचा उद्देश हा आहे की मला माझी स्टोरी सांगायची नाहीये, मला हे सांगायचं आहे की माझ्यासारखा मुलगा ज्याला तेव्हा काय करायचं हे समजत नव्हतं, वडिलांना वाटत होतं ठीक आहे सायन्स नाही घेणार ना तू, 10वीला मला 80% मार्क्स होते आणि 80% मार्क्स असूनही सायन्स घेतलं नव्हतं मी. 12वीला मला मी नॅशनल मेरिट स्कॉलरशिप मिळाली होती मला, आणि माझ्या वडिलांची इच्छा होती मी CA करावं. ऑब्व्हियसली जर ज्याला 12वीला कॉमर्सला नॅशनल मेरिट स्कॉलरशिप मिळते, बोर्डात आलाय, तर त्यानं चार्टर्ड अकाउंटंट झालंच पाहिजे. पण माझा पिंड चार्टर्ड अकाउंटंटचा नव्हता, कारण त्याच्यासाठी लागणारी चिकाटी, जिद्द, अभ्यास करण्याची तयारी किती तासन तास, ती माझ्याकडे नव्हती. मी होऊ शकलो नाही. मी प्रयत्न केला पण मी होऊ शकलो नाही. पण प्रयत्न करण्याआधीच मला माहिती होतं मी होऊ शकणार नाही. जे नेहमी मी म्हणतो की प्रयत्न करण्याआधीच जर आपल्याला माहिती असेल की आपण ही गोष्ट नाही करू शकत तर आपण नाही करू शकत. माझं तेच झालं. पुढं जाऊन व्यवसाय सुरू केला, 2-3 व्यवसाय डुबक्या खाल्ल्यानंतर हे ॲडव्हर्टायझिंग कळलं. ॲडव्हर्टायझिंगमध्ये आल्यावर मला असं वाटायला लागलं, येस, होम पिच आहे आपलं, I am at home. कारण इथं मी माझ्या मनासारख्या गोष्टी करू शकायला लागलो. मी लिहायची आवड होती मला, पण लिहायचं करायचं काय? लेखक म्हणून नुसतं जर मी राहिलो असतो तर मला काहीही मिळणार नाही असं माझ्या वडिलांना, आई वडिलांना वाटत होतं तेव्हा, आणि जे की बरोबर होतं. मग या लेखनातून चांगले पैसे मिळवायचे असतील तर काय करायला पाहिजे? मग ॲडव्हर्टायझिंग. ही झाली माझी छोटीशी स्टोरी. मी तुम्हाला अशासाठी सांगितली की मी काय केलं. आता मी अजून एक दोन गोष्टी सांगतो, अजून एक दोन उदाहरणं सांगतो. माझा मित्र आहे आशुतोष. आशुतोष हा EP आहे, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर. एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून त्यानं 3-4 मराठी फिल्म्स केल्यात, असंख्य शॉर्ट फिल्म्स केल्यात, 2-3, 3 का 4 वेबसिरीज केल्यात, खूप साऱ्या ॲडव्हर्टिजमेंट्स आणि कॉर्पोरेट फिल्म्स केल्यात. आशुतोषनं या क्षेत्रातलं कुठलंही फॉर्मल ट्रेनिंग घेतलं नव्हतं, एक्सपिरियन्समधनं शिकला. तोही माझ्यासारखा BCom आहे. माझा दुसरा मित्र आहे मयुरेश, मयुरेश जोशी, युटर्न वगैरे सारख्या सिरीजचा तो रायटर डिरेक्टर आहे. मयुरेश हा इंजिनियर आहे आणि तो या क्षेत्रात आलाय. त्याच्यानंतर माझा अजून एक मित्र आहे ज्याची इन्स्टिट्यूटमध्ये मी परवाच जाऊन आलो. या मित्राचा मुंबईला खूप मोठा VFX studio आहे. असंख्य सिरीजसाठी त्याला अवॉर्ड मिळालेला आहे VFXचं, आणि आता त्यानं AI based VFXची इन्स्टिट्यूट पुण्यात केली आहे. हा माझा मित्र ग्रॅज्युएट पण नाही आहे. आम्ही सगळेजण जे 90s मधले होतो, आम्ही काय करायचं हे माहिती होत नव्हतं आम्हाला. आमच्याकडे स्किल होतं काहीतरी, आम्ही त्याचं ट्रेनिंग घेऊ शकलो नाही कारण तेव्हा ट्रेनिंगच अवेलेबल नव्हतं. आम्ही या क्षेत्रात आलो, आमचं आम्ही करत गेलो, एक्सपिरियन्समधनं शिकलो. आम्हाला जे काय केलं आम्ही त्याला आम्हाला उशीर लागला करेपर्यंत. सुरुवातीची वर्ष तर अशी होती धडपडत की आम्हाला काय खायचं आणि काय नाही, म्हणजे लिटरली खाण्यापिण्यापासूनचे प्रॉब्लेम्स होते आम्हाला, कारण आम्हाला तेवढे पैसेच मिळत नव्हते. यातल्या जरी ॲडव्हर्टायझिंगमध्ये मी होतो तरी पुण्यामध्ये ॲडव्हर्टायझिंगचे पगार खूप कमी होते. मग ते सोडून मी फ्रीलान्स करायला लागलो. फ्रीलान्स केल्यानंतर सुद्धा फार पैसे मिळत नव्हते, म्हणून मग फिल्म मेकिंग केलं. तेही करत असताना माझ्या लक्षात आलं नुसतं इथं करून उपयोग नाही, म्हणून मी प्रोडक्शन हाऊस केलं. सेम माझे जे इतर मित्र आहेत त्यांचं झालंय. आता एका पॉईंट नंतर आमच्याबरोबर जे तेव्हा पुढे गेले होते ते सगळे we could catch up, आम्ही सगळेच जण एका लेवलला आलो. पण याच्यात वर्ष वाया गेली आमची, आम्हाला प्रचंड स्ट्रगल लागला. आपल्या कुणाचीही इच्छा नसती की आपल्या पाल्याला हा स्ट्रगल मिळावा.
त्यांना एक सुरक्षित आयुष्य आपल्यासाठी पाहिजे असतं, रादर त्यांच्यासाठी आपल्याला पाहिजे असतं सुरक्षित आयुष्य. मग सुरक्षित आयुष्य पाहिजे म्हणून आपण काय करतो, आपण एक निर्णय घेतो जो हा 10वी 12वीची परीक्षा झाल्यानंतरचा असतो की आपण या मुलाला अमुक अमुक ठिकाणी घालायचं. इंजिनिअरिंग, मेडिकल हे दोन क्षेत्र आहेत की जी क्षेत्र प्रचंड पैसा देतात. आजकाल CA ICW आहे, त्यात सुद्धा करून कुठेतरी बिग फोरमध्ये वगैरे जॉब करायचा कॉर्पोरेटमध्ये. आपण हे पाहतच नाही की त्या मुलाची इच्छा आहे, मुलीची इच्छा आहे का नाही, कारण आपण त्यांच्यासाठी चांगलं आयुष्य निवडू शकतो हा आपल्याला विश्वास असतो. काही मुलं असतात की जी रिबेल असतात, ती बंड करतात की मला हे नाही पटत, मी हेच करणार आहे. मग त्यांच्याशी थोडंसं वादावादी होती पालकांची, ती तेच करतात आणि कधीतरी नाही यशस्वी पण होतात, काही यशस्वी होऊ शकत नाही. आपण पालक म्हणून जेव्हा मुलांसाठी निर्णय घेतो तेव्हा आपल्याला त्यांच्यासाठी सुरक्षित आयुष्य तर हवंच हवं, सर्टनली हवं. पण जेव्हा मुलाचं किंवा मुलीचं त्या विषयात गती असते, त्यांना त्या विषयाची आवड असते, तेव्हा ते ती गोष्ट खूप चांगल्या पद्धतीनं करतात. खूप चांगल्या पद्धतीनं केल्यामुळं त्याचे जे आउटकम असतं, ज्या लोकांसाठी ते करत असतात, ज्या कंपनीसाठी करत असतात, तिथे ते आउटकम चांगलं निघतं. ऑब्व्हियसली त्याचे रिवॉर्ड्स त्यांना चांगले मिळायला लागतात, पगाराच्या स्वरूपात, इन्सेंटिव्हच्या स्वरूपात, प्रमोशनच्या स्वरूपात. त्याच्यामुळं आपण हे पाहणं आपल्यासाठी गरजेचं आहे की त्यांचा कल कुठे आहे. माझ्या एका मित्राच्या मुलीला खूप लहानपणापासून तिनं ठरवलं होतं, तिला स्पेसमध्ये काहीतरी करायचं होतं, स्पेस रिसर्च, ॲस्ट्रॉनॉमी, सायंटिस्ट. दुर्दैवानं तेव्हा स्पेसमध्ये ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या, ती करू शकली नाही. तिच्या पालकांनी वाटलं की ऑपॉर्च्युनिटीज नाहीत, काय करायचं. पण बाय the time तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, आज मागच्या आठवड्यामध्ये भारतामधल्या अग्निकुल नावाच्या कंपनीनं अग्निलेट नावाच्या उपग्रहाची रॉकेटची टेस्टिंग केलं. मागच्या आठवड्यातली गोष्ट आहे. भारतामध्ये सुद्धा प्रायव्हेट सेक्टरमधलं स्पेस ही कॉन्सेप्ट यायला लागली आहे, ते क्षेत्र खुलं झालंय. त्या मुलीला खूप वाईट वाटलं असेल. सांगायचा उद्देश हा आहे की आपल्याला आज जे क्षेत्र खूप सुरक्षित आणि खूप लुक्रेटिव्ह वाटत असतं की ज्यातून खूप पैसे मिळतील, समृद्ध आयुष्य मिळेल, 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर डाऊन the line त्या क्षेत्रामध्ये काय काय उलथापालथी होणार आहेत आपल्याला माहित नाही. AIचं मागच्याच आठवड्यात आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो की आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे अनेक जॉब्सवर गदा आलेली आहे ऑलरेडी, आणि ते जॉब्स का जाणार आहेत ते वाचवू शकतो का आपण, का AIचाच अभ्यास करून आपण अजून काय करू शकतो का, हे आपण विचार करू शकतो. म्हणजे जसं माझ्या मित्राच्या इन्स्टिट्यूटच्या वेळेस आम्हीच चर्चा केली की VFX सगळे शिकवतात, तिथं सुद्धा असंच म्हणतो आपण की AI आलंय, आता VFXचं काय खरं नाही, आर्ट फील्डचं काय खरं नाही, मग आपण या VFXचा उपयोग करून काही करू शकतो का? तर ते इन्स्टिट्यूट उभी राहतीये की ज्यातून AI based, AIचा उपयोग करून VFX कसा करायचा हे तो शिकवतोय. ऑलरेडी तिकडे चांगले ऍडमिशन सुरू झालं. सांगायचा उद्देश हा आहे, संधी आपल्याला मिळत असते, अडचणी येतात आणि आपण त्याच्यावर मात करू शकतो, पण हे आपल्याला माहिती असेल तर जास्त चांगलं होतं. मग यातनं मार्ग काय आहे? तर मार्ग हा आहे करिअर काउन्सिलर्स.
आत्ताच डिस्क्लेमर हा आहे की मी कुठल्याही करिअर काउन्सिलरची कुठलीही जाहिरात करत नाहीये. माझाही मुलगा साधारण याच वयाचा आहे आणि म्हणून मी सांगतोय. मग ही आयडिया कुठनं आली? तर मध्ये मी एक आमच्या क्लायंटकडे गेलो होतो, त्यांचा मुलगा सिव्हिल इंजिनियर होतोय. तर सिव्हिल इंजिनियर होतोय याचं मला थोडं आश्चर्य वाटतं, कारण प्रत्येक जण आज ग्लॅमरस फील्ड पाहिजे त्यांना, त्यामुळे ते लोक IT engineer होत आहेत. मग हा मुलगा का बाबा सिव्हिल इंजिनियर होतोय? बरं, हे क्लायंटही चांगले श्रीमंत आहेत, त्यांचा व्यवसाय ट्रान्सपोर्टचा आहे. मी म्हणलं असं का? तर मॅडम म्हणाल्या की अरे, आम्ही करिअर काउन्सिलरची मदत घेतली आणि त्याच्याकडून माहीत करून घेतलं, मग आमच्या लक्षात आलं की याला सिव्हिल इंजिनिअरिंग खूपच आवडतंय, ह्याचं मन त्याच्यात रमतंय आणि तो खरंच खुश आहे आता. माझी एक भाची आहे, ती रिसेंटली मेकॅनिकल इंजिनियर झाली, त्यालाही 2-3 वर्ष झाली. तिनंही स्पेसिफिकली तिला ते मेकॅनिकल इंजिनियर मशीन इंजिनिअरिंग करायचं होतं आणि ते करण्यासाठी तिनं कॉलेजची वाट पाहिली, तिनं एक वर्ष गॅप घेऊन परत CET दिली आणि ते VITला ती सिलेक्शन झालं. तिथनं कॅम्पसला पण तिचं जिथं सिलेक्शन झालं तिथं इंटर्नशिपला तिला क्लरिकलचं काम जास्त लागत होतं म्हणून ते सोडला तिनं डेस्क जॉब. तिला मर्सिडीजमधली इंटर्नशिप मिळाली जिथे तिला मशीन इंजिनिअरिंग ॲक्च्युअल मशीन बरोबर शॉप फ्लोअर बरोबर काम करायला मिळालं. तिला मर्सिडीजनं अब्झॉर्ब करून घेतलं. आज ती मुलगी मर्सिडीजमध्ये जॉब करते कारण तिला आवड होती मशीन इंजिनिअरिंगची. वेरॅज दुसरा एक मुलगा मला माहिती आहे ज्यानं प्रोडक्शन इंजिनिअरिंग केलं, पण त्याला डेस्क जॉब पाहिजे होता, त्यामुळं शॉप फ्लोअरवर काम करायच्या ऐवजी तो परत फायनली IT मध्ये गेला. पण मूळचा IT engineer नसल्यामुळं त्याला IT मध्ये सुद्धा परत खालून सुरुवात करावी लागली वरती. हे सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मुलांचा कल आपल्याला जर माहिती असेल तर बऱ्याच गोष्टी आपल्याला सोप्या जाऊ शकतात. त्याच्यामुळं तो कल माहीत करून घेण्यासाठी आपल्याला करिअर काउन्सिलरची मदत घ्यायला लागेल. थोडी इन्व्हेस्टमेंट असते ती, पण ती इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. ती जर केली, कारण एकावर अवलंबून राहू शकत नाही आपण. एखाद्या करिअर काउन्सिलरनं एक एक्स सांगितलं तर दुसरा कदाचित त्या एक्स मधलंच वाय सांगू शकतो किंवा एक्सचं एक पुढची स्टेज मागची स्टेज काहीतरी सांगू शकतो. त्यामुळे ती इन्व्हेस्टमेंट रादर ते 2-3 जणांचं आपण जर ओपिनियन घेतलं ना, शेवटी मुलांच्या करिअरचा प्रश्न असतो, आयुष्याचा प्रश्न असतो आणि ही वर्ष परत येत नाहीत. या वर्षामधली जी आपण मोठी गुंतवणूक करणार असतो ती गुंतवणुकीसाठी आपण त्याचं एक सॅम्पलिंग म्हणून छोटी गुंतवणूक केली तर ती आपल्याला नक्की फायदेशीर ठरत असते. त्याच्यामुळं हा व्हिडिओ करायला तसा खरं तर उशीर झाला, 1-2 आठवड्यांपूर्वी मी करायला पाहिजे होता की जेव्हा ॲक्च्युअल रिझल्ट लागत होते, पण अजूनही फार काय गेलेलं नाहीये. त्यामुळे अजूनही तुम्हाला शक्य असेल तर प्लीज तुम्ही आतापासून त्यांचं करिअर काउन्सिलिंगचा विचार करा, किंवा जर 9वीत असेल मूल तर आत्ताच केलेलं चांगलं. 9वी पासून 8वी पासून करायला चालू केलं तर 2-3 वर्षात आपल्याला त्याचा कल कळून येतो आणि पुढे जाऊन ते मूल काय करू शकणार आहे, पुढे जाऊन ज्या क्षेत्रात त्याला काहीतरी करिअर करायचं त्या क्षेत्रात खरंच संधी आहेत का. म्हणजे फॉर एक्झाम्पल आज खूप मुलं आहेत, माझाही मुलगा म्हणतो मला रायटर व्हायचंय तुझ्यासारखं, पण रायटरला पुढच्या 10 वर्षाच्या संधी हे मी आत्ताच सांगूच शकत नाही because of AI.
कदाचित रायटिंग, स्वतंत्र लिहिणं हे क्षेत्र असेल का नाही माहीत नाही, त्यात तेवढं हाय पेईंग करिअर असेल का नाही माहीत नाही, मग त्याला दुसरं काही करता येईल का हा विचार चालू आहे. किंवा दुसरं, जसं त्याला इतिहासाची आवड आहे, मग इतिहास आणि रायटिंग यांना एकत्र करून काही करता येईल का, असं चाचपणी सुरू आहे. तर ह्या खूप गोष्टी आहेत, खूप संधी उपलब्ध आहेत, आपल्याला त्या संधींपर्यंत जायला पाहिजे. तर म्हणून एखाद्याची मदत घेऊन पुढे जावं आणि मुलांचं नुकसान होण्यापासून आपणच वाचवू शकतो, कारण आपल्या हातात आहे. आपल्या मुलांचं आपल्याला नुकसान नाही करायचं.